नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 14 सप्टेंबरला श्री विश्वनाथ स्वामी महाराज पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य ओपन bailgadasharyat मैदान मौजे जोगवडी नजीक हनुमाननगर तालुका बारामती येथे संपन्न होत आहे. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय 1,11,111 रुपये, द्वितीय पारितोषिक 81,000 रुपये आणि पुढील पारितोषिक देखील खूप चांगलं आहे. तसेच मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती. तसेच क्वार्टर फायनलसाठी सुद्धा प्रत्येकी 2100 रुपये चांगलं असं बक्षीस आहे. या मैदानात सर्व टॉपचे नंदी 100% आपल्याला दिसतील. पुण्याच्या जवळच मित्रांनो मैदान आहे, मुंबईचे सुद्धा टॉपचे नंदी आपल्या या मैदानात दिसतील. चला तर बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. या मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय महाराष्ट्र केसरी चालू सीझनचा बादशाह क्षेत्रे आणि त्याच्यासोबत दिसू शकतो चतुर्थ हिंद केसरी शेवाळे आबांचा पाखऱ्या. मित्रांनो, पाखऱ्या आणि क्षेत्र्या ही एवन जोडी आपल्या या मैदानात पळताना दिसू शकते. टॉपचा स्पीड लागतो या जोडीला. 2025 ओरिजिनल पेडगाव हिंदकेसरी मैदानात पंचम क्रमांकाची मानकरी जोडी ठरली होती आणि पुन्हा एकदा जोगवडीला हा साज पुन्हा एकदा आपला एकत्र येऊ शकतो. टॉपचा स्पीड लागतो जेव्हा जेव्हा हा जोड पळतो आणि पुन्हा एकदा या जोगवडी मैदानामध्ये पाखरे आणि क्षेत्र ही एवन जोडी आपलं पळताना दिसू शकते. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा पब्लिकचा बादशाह सासवडकरांचा बादल आपला दिसू शकतो बावधनकरांच्या लक्षासोबत. मित्रांनो, सध्या प्रत्येक मैदानामध्ये टॉपला पळतोय तो बावधनकरांचा लक्ष. ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल घेतोय आणि सासवडकरांचा बादलसुद्धा पब्लिकने पळून मागच्या वेळी एक नंबर केला होता आणि प्रेक्षकांची सगळ्यांच्या नजरा वळून घेतल्या होत्या त्या सासवडकरांच्या बादलने. तुफान असं स्पीड आहे. हा सुद्धा जोड आपल्या येणाऱ्या जोगवडी मैदानामध्ये सोबत दिसू शकतो. टॉपचा स्पीड लागेल यासुद्धा गाडीला. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय चालू सीझनचा बादशाह कालच्याच मैदानामध्ये बकासूरसोबत एक नंबर केलेला अंगापूर मैदानाचा एक नंबरचा मानकरी बिरजा. मित्रांनो, चालू सीझनमध्ये खूप टॉपला पळतोय. बकासूरसोबत आधी चित्रासोबत पळला होता तेव्हासुद्धा मित्रांनो या जोडीने एक नंबर केला होता. त्याच्यासोबत आपला दिसू शकतो मिलिंद शेठ पाटील कोचगाव यांचा भुंगा. कालच्या मैदानात भुंगाने सुद्धा मित्रांनो फायनलचा गुलाल घेतला आहे. तुफान असं स्पीड लागला होता, टॉपचा स्पीड लागला होता भुंगाला आणि भुंगा आणि बिरजा ही जोडी येणाऱ्या जोगवडी मैदानामध्ये सोबत दिसू शकते. टॉपचा स्पीड लागेल कारण भुंगासुद्धा सध्या फुल फॉर्मला आहे आणि बिरजासुद्धा सलग 2 मैदानामध्ये बिरजाने सुद्धा एक नंबर केला आहे. त्याच्यामुळे हा सुद्धा जोड तुफान पळेल जर एका जोट्यात आला तर. पुढील नंदी तुम्ही बघताय पेडगाव हिंदकेसरी गुरसाले आणि अशी 2025ची अनेक मैदानं गाजवणारा हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा पब्लिकचं भिताड हरण्या. हरण्या कोणासोबत? तर हरण्याचा पायरा 100% फिक्स झाला आहे. कराडचा हरण्या आणि द्वारलीचा हरण्या ही A1 जोडी आपला या मैदानात 100% पळताना दिसणार आहे आणि टॉपचा स्पीड लागेल. हरण्यासुद्धा थोडे दिवस आरामावरती आहे, परंतु या मैदानात हरण्या येणार आहे. हरण्या हरण्या ही A1 जोडी आपला या मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. कराडचा हरण्या आणि द्वारलीचा हरण्या. STC लाईव्हवरती मित्रांनो या जोडीचं स्पीड तुम्ही बघू शकता. पुढील A1 जोडी तुम्ही बघताय कुमार आणि राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिनजोडचा बेताज बादशाह मथुर आणि त्याच्यासोबत दिसू शकतो वाटेगावचा बादल. याच्या आधीसुद्धा मित्रांनो ही जोडी पळाली आहे, परंतु गटाला अंतराने गटपात झाली होती गाडी, परंतु सुट्टीला थोडा पाय पुढे असल्यामुळे निकाल भेटला नव्हता. परंतु त्या दिवशीच मी मथुरीच्या फार्म हाऊसवर गेलो होतो. मथुर थोडा आजारी होता, परंतु मला वाटतं मथुर आता या 2-3 दिवसात रिकवर होईल आणि या जोगवडी मैदानामध्ये जर नियोजन झालं तर नक्कीच मथुर आपला पळताना दिसू शकतो. आणि मथुर जर आला तर पायरा कोणासोबत? तर टॉपचाच पायरा वाटेगावचा बादल आणि बिनजोडचा बादशाह मथुर A1 जोडी पुन्हा एकदा पळू शकते. आणि 100% मित्रांनो ही जोडी जर सोबत पळाली तर मित्रांनो नक्कीच ही जोडी गुलाल घेईल, कारण दोन्ही नंदी पब्लिकचं भिताड आहेत. गाडी मधून लागली, कॉर्नरने लागली, गाडी टॉपच पळेल. त्याच्यामुळे हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पायरा आपल्याला नक्कीच दिसू शकतो आणि लवकरच आपला हा पायरा दिसणार आहे. पुढील नंदी तुम्ही बघताय चालू सीझनचा बादशाह अमित शेठ भाडले यांचा वादळ कालच्याच मैदानामध्ये नीरा थोपटवाडी मैदानामध्ये भुंगाडॉनसोबत 3 नंबर केला आहे. आणि जसं अमित शेठ भाडले यांचं नाव चिमण्याने आणि कळंबीच्या शंभूने टॉपला नेलं आहे, तसेच आता वादळसुद्धा प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेतोय. चिमण्या भरपूर दिवस मैदानात दिसला नाही. या जोगवडी मैदानात कदाचित चिमण्या येऊ शकतो आणि हा घरचा साजच आपल्याला पलटण दिसू शकतो. चिमण्या आणि वादळ यासुद्धा जोडीला तुफान स्पीड लागेल आणि कळंबीचा शंभू आणि चिमण्या हा घरचा साज तर आपण पळताना बघितला आहे, परंतु चिमण्या आणि वादळ हा सुद्धा घरचा साज आपल्याला या येणाऱ्या जोगवडी मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. आणि वादळ मित्रांनो सध्या ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल घेतोय. मागच्या मैदानामध्ये जाऊन तुम्ही वादळचं स्पीड लाईव्हवरती जाऊन बघू शकता, तुफान स्पीड आहे वादळला सुद्धा. पुढील टॉप जोडी तुम्ही बघताय सध्या चालू सीझनमध्ये ज्या नंदीचा संघर्ष चालू होता असा पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल यांनी सलग 3 मैदानामध्ये गुलाल घेऊन कमबॅक केला आहे. कालच्या थोपटेवाडी मैदानामध्ये सेमीला कॉकटेलची हार झाली, परंतु येणाऱ्या आगामी मैदानामध्ये पुन्हा एकदा कॉकटेल कमबॅक करेल. या जोगवडी मैदानामध्ये कॉकटेलसोबत कोण, तर कालच्याच मैदानामध्ये गुलाल घेतलेला आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि मानघरचं वादळ या जोडीने काल मित्रांनो गुलाल घेतला आणि पुन्हा एकदा जोगवडी मैदानामध्ये कॉकटेल आणि सर्जा हा A1 जोड आपला पलताना दिसू शकतो. टॉपचा स्पीड लागेल. कॉकटेलसुद्धा जुन्या फॉर्ममध्ये कमबॅक केला आहे आणि सर्जा तर मित्रांनो फॉर्ममध्येच आहे, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. कदाचित हा सुद्धा पैरा आपल्या या जोगवडी ओपन मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. भरपूर दिवस हा जोड पळताना दिसला नाही, या मैदानात नक्कीच आपल्या या जोडीचं नियोजन दिसू शकतं. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, चालू सीझनचा बादशाह घोटकरांचा रॉकेट म्हणून ज्याची ओळख असा घोटकरांचा सर्जा आणि त्याच्यासोबत आपल्याला दिसू शकतो कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, या जोडीचं नियोजन ह्याच्या आधी झालं होतं, परंतु चिक्याच्या पायाला जी दुखापत आहे ती परी झाली नाही आणि आत्ता जे 7 तारखेला मैदान झालं त्या मैदानातच आटील ड्रायव्हर यांनी सुद्धा अपडेट दिली होती की 7-8 दिवस आपल्याला चिक्या दिसणार नाही, परंतु या जोगवडी मैदानामध्ये चिक्या जर पूर्णपणे बरा झाला तर नक्कीच येईल आणि पुन्हा एकदा घोटचा सर्जा आणि चिक्या कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही A1 जोड आपला पळताना दिसू शकते. या जोडीला एक वेगळा स्पीड लागतो आणि प्रेक्षकांनासुद्धा ही जोडी बघताना मजा येते. मालकसुद्धा सारखं नियोजन करत असतात, कारण टॉपचा जोड आहे, सुंदर असा स्पीड लागतो यासुद्धा जोडीला. या जोगवडी मैदानातील हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय, बैलगाडी क्षेत्रामध्ये बॉस म्हणून ज्याची ओळख असा सप्त हिंद केसरी सुंदर आणि सुंदर बॉस आणि त्याच्यासोबत दिसू शकतो बाबूशेठ माने घरणेके यांचा घरणेकेचा राजा. मित्रांनो, मागच्या मैदानात राजाची हार झाली, सेमी मला वाटतं गुलाल घेतला आणि फायनलला मित्रांनो हार झाली, परंतु त्या मैदानात राजाने मित्रांनो फायनलचा गुलाल घेतला. टॉप पल्ला राजा, एक दुसरा एक बैल मैदानामध्ये मला वाटतं घरणेकेच्या राजाने गुलाल घेतला. राजा आणि सुंदर बॉस, सुंदर बॉससुद्धा मित्रांनो सध्या मैदानामध्ये येतो आणि जोगवडीचं मैदान थोडं जवळच आहे, त्याच्यामुळे त्या मैदानातसुद्धा सुंदर बॉस येण्याची शक्यता आहे. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला या मैदानामध्ये दिसू शकतो. पुढील टॉप जोडी तुम्ही बघताय, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181 आणि त्याच्यासोबत अखंड महाराष्ट्राचा लाडका 12 हिंद केसरी बकासूर ही A1 जोडी मित्रांनो आपल्याला दिसू शकते या मैदानामध्ये. भरपूर दिवस मामांच्यासुद्धा 2-3 मुलाखतीमध्ये मामा बोलले आहेत, मी स्वतः नियोजन करणाऱ्या रायफलचा आणि बकासूरचा. आणि आपण बघायला गेलो तर बकासूरचं सध्या मामा टॉपचंच नियोजन करतात आणि बकासूरसुद्धा मित्रांनो त्या नियोजनाला साथ देऊन प्रत्येक मैदानामध्ये आपल्या पळाच्या जोरावरती गुलाल घेतो, एक नंबर करतोय. आणि या जोगवाडी मैदानामध्ये रायफल 8181 आणि बकासूर ही सुद्धा A1 जोडी आपल्याला दिसू शकते मित्रांनो. संभावित पायरा फिक्स नाही, परंतु लवकरच हा जोड आपल्याला दिसणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. यामधला मित्रांनो हरणे साशाबाईचा पायरा 100% फिक्स झाला आहे. बाकीचे संभावित पायरे व्हिडिओमार्फत सांगितले आहेत. धन्यवाद.